बाबा तेरा मिशन अधूरा, बाबा तेरा मिशन अधूरा. अरे बी एस पी की क्या पहचान.
आज आपण इथे संविधान चौक इथे आला आहात बीएसपीच्या बॅनर खाली, काय सांगाल?
आज चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, मी बहुजन समाज पार्टीचा प्रदेशचा मीडिया प्रभारी आहे.
नाव सांगा.
उत्तम शेवडे माझं नाव आहे. आणि आज महात्मा फुले यांनी सामाजिक समतेसाठी, सामाजिक न्यायासाठी जी संस्था स्थापन केली होती, ज्याला अ, ते काय नाव? सत्यशोधक समाज स्थापना दिन आहे. आज एकशे बावन्न वर्ष पूर्ण झालेली आहेत त्याला. त्यांनी सत्यशोधक स्था- दिनाची स्थापना करून अनेक गोष्टी सामाजिक परिवर्तनासाठी महात्मा फुलेंनी केल्या. तोच दिवस निवडून त्याच पुण्यात ज्याला मोहन करमचंद गांधी यांनी उपोषण करून नाईलाजानं बाबासाहेब आंबेडकरांवर एवढं प्रेशर आलं, नाईलाजानं बाबासाहेब आंबेडकरांना पुणे करार करावा लागला. आणि त्या पुणे करार नाईलाजानं केल्यावरही ते गांधी पुणे कराराला नाही जागले. त्यांनी बेईमानी केली काँग्रेसवाल्यांनी आणि परिणाम असा झाला की त्याच्यातून चमचे आणि दलाल निर्माण झाले, ज्याला लोकसभा आणि राज्यसभा, लोकसभा आणि विधानसभेत जे काही रिझर्व्ह खासदार दिसतात ते दलाल आणि त्याला चमचे म्हणून मान्यवर कांशीराम साहेबही बोलले होते, बाबासाहेबही बोलले होते. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव त्या पुणे करारातून झाला. एकोणीसशे बावन्न ला पहिल्या लोकसभेत हारले आणि पोटनिवडणुकीत चौपनच्या पोटनिवडणुकीत सुद्धा त्यांचा तो पराभव झाला. त्याला कारण पुणे करार होता. म्हणून आजचा दिवस हा जो त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली त्याचं स्वागत करण्यासाठी, त्याचा जय जयकार करण्यासाठी, तो दिवस चिरायू हो करण्यासाठी बहुजन समाज पार्टी सो आली इथं. आणि सोबतच ज्या गांधींनी या समाजासोबत षडयंत्र केलं आणि पुणे करार घडवून आणला, त्या पुणे कराराचा धिक्कार करण्यासाठी आजही त्याचा धिक्कार यासाठी करावा लागतो की त्यातून चमचे आणि दलाल निर्माण झाले. तो चमचेगिरी संपवण्यासाठी मान्यवर कांशीराम साहेबांनी पन्नास वर्ष ज्या वर्षी झाली त्या चोवीस सप्टेंबर एकोणीसशे ब्याऐंशी ला पुण्यात धिक्कार परिषद घेतली आणि त्यावेळेसपासून पुण्याची धिक्कार म्हणजे धिक्काराचे कार्यक्रम देशभर सुरू आहेत. त्याच्या स्मृती निमित्ताने आम्ही इथे आलेलो आहोत. त्यांना थांबवण्यासाठी.
ले- बीएसपी आज आपल्याला माहिती आहे की बीएसपी पार्टी हे शाहू फुले आंबेडकरी अ, समाजाला मानणारी आहे, यांचा वारसा समोर नेणारी आहे. परंतु आता ओबीसी मधून काही लोक आहेत, काही संघटना आहेत ज्यांनी सत्यशोधक समाज म्हणून संघटन तयार केले, परंतु ते खरोखर सत्यशोधक समाजाप्रती जागरूक आहेत का, त्या विचारावर चालतात का, काय आपण सांगा?
ओबीसी समाज पहिल्यांदा तर ओबीसी म्हणजे अदर बॅकवर्ड, म्हणजे बॅकवर्ड त्याच्या पाठीमागे हे नाव आलेलं आहे. ओबीसी स्वतःला ओबीसी मानायला तयार नव्हता. ज्या वेळेस संविधान लिहिलं गेलं तर पहिल्यांदा यांना ओबीसी म्हणजे हे बॅकवर्ड आहेत हे समजण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी तीनशे एक्केचाळीस व कलम तिथे संविधानात नमूद केलं, तीनशे बेचाळीस व एस सी साठी आणि तीनशे त्रेचाळीस व एस टी साठी, अशा पद्धतीने पहिल्यांदा विचार केला. आता हे लोक मागासलेले आहेत हे त्यांना केव्हा कळलं? जेव्हा मंडल आयोगाची घोषणा झाली आणि बॅकवर्ड कमिशन बनलं तेव्हा. पण त्यापूर्वी महात्मा फुलेंनी शूद्र अतिशूद्रांचा संघर्ष, त्यांनी शूद्र अतिशूद्र हे भाऊ भाऊ आहेत आणि शूद्रोत्तर समाज हा अतिशूद्र आणि शूद्र हे जे भाऊ, शूद्र म्हणजेच ओबीसी आणि अतिशूद्र म्हणजे एस सी एस टी, हे दोघेही भाऊ भाऊ आहेत आणि यांचा संघर्ष ब्राह्मणासोबत आहे, ब्राह्मणवाद्यासोबत आहे. हा आता लोकांना कळायला लागला की आपला खरा दुश्मन कोण आहे आणि म्हणून तीन टक्के वाल्यांचं इथं सरकार आहे, त्यांचे मोर्चे महाराष्ट्रात आहेत.
माझं म्हणणं होतं की बीएसपी पार्टीचा जो एजेंडा होता शाहू फुले आंबेडकरी विचारधारेचा, तो आता काही संघटन, काही राजनीतिक पार्ट्या चोरत आहे का, असा आपल्याला विचार.
प्रश्न चोरण्याचा नाही, आम्हाला तर वाटतं की प्रत्येक पार्टीनी हा अजेंडा घ्यावा, कारण हा अजेंडा घेतल्यानं कमीत कमी फुले शाहू आंबेडकर, ज्या लोकांनी फुले शाहू आंबेडकरांना विरोध केला, त्यांच्या विचारधारेला विरोध केला, ते सर्वच लोक काँग्रेस पासून ते बीजेपी पर्यंत आता फुले आंबेडकर असं समीकरण सांगायला सुटले, सांगत आहेत. तर मला वाटतं की जी ओबीसी मंडळी आहे ते कुठल्याही संघटनेत असो, मग भाजपमध्ये असो की काँग्रेसमध्ये, त्यांना आता हे कळायला चुकलं आहे की आता आमचा खरा शत्रू हा ब्राह्मण आहे, हा ब्राह्मणवादी आहे, मनुवादी आहे. आणि भाजपमध्ये असो, काँग्रेसमध्ये असो की आणखी कुठल्याही छोट्या मोठ्या गटात असो असलेले ते त्यांचे दुश्मन आहेत. हा अजेंडा चोरण्याचा प्रश्न नाही. तिथे जाऊन बहुजन समाज पार्टीतून अनेक मंडळी जी बाहेर गेली आहे ते आपल्या पद्धतीनं मान्यवर कांशीराम साहेबांचा पंधरा पंच्याऐंशीचा फॉर्म्युला तिथेही ते लागू करत आहेत. कांशीराम साहेबांना एकदा असं बोललं गेलं, विचारलं तेव्हा ते म्हणाले की मेरा जो कार्यकर्ता एक बार तैयार होता वो अपने विचारों का काम देशभर कहीं भी जहां भी रहता वहां करते रहता. तर आमची मंडळी जी काही आहे ते बहुजन समाजात तयार झालेली जे कॅडर मंडळी आहे ती सर्वीकडे जाऊन फुले शाहू आंबेडकरी विचारांचं सरकार कसं बनेल, पंच्याऐंशी टक्के बहुजन समाज हा शासक कसा बनेल या दृष्टीने विचार करतं. त्याच्यामुळं जेही लोक या पद्धतीने विचार करतात त्या सर्वांचं स्वागत आहे.
बीएसपीतले कार्यकर्ते, नेते सत्यशोधक समाजच्या सत्यशोधक जे आहे त्याच्या विचाराने चालतात का?
सत्यशोधकचा अर्थ सत्याचं शोधन करणारे, आणि सत्याचा शोध महात्मा फुलेंनी सांगितलाय, शाहूंनी सांगितलाय आणि बाबासाहेबांनी सांगितलं आहे, बाबासाहेबांनी सांगितलंय. आणि म्हणून हे जे जे लोकांनी सत्य खरं काय ते सांगितलं आहे त्यांच्या सोबत आम्ही आहोत. आणि सत्य आता यांचा दुश्मन आणि दोस्त हे ओळखणं म्हणजे सत्य. हा जोपर्यंत आम्ही ओळखत नाही तोपर्यंत खरं सत्य पुढे येणार नाही. आणि आज सत्यशोधक समाजाची जी स्थापना केली होती महात्मा फुलेंनी, त्यानंतर महात्मा फुलेंच्या निधनानंतर त्यांच्या अं, पती पत्नी ज्या सावित्रीबाई होत्या, सावित्रीबाईंनी तो सत्यशोधक समाज पुढे चालवला. आणि आता वेगवेगळ्या अँगलनी काही लोक थोडेसा भूलथापा देण्याचा प्रयत्न करतात, परंतु सत्यशोधक समाज जो काही आहे तो सत्यशोधक समाज सत्याचा शोधणारा समाज आहे. आणि भारतीय संविधानानं जे सत्य मानलं आहे ते संविधानावर अंमल करणारी मंडळी आता पुढे येत आहे. बहुजन समाज पार्टी त्याच विचारधारेची पार्टी आहे. म्हणून बहिणजीच्या नेतृत्वात आता लोकांना जे कळलं आहे, कालपर्यंत काँग्रेसवाल्यांनी मूर्ख बनवलं, आज भाजपवाले मूर्ख बनवत आहेत, लुटत आहेत, हे देशातल्या लोकांना कळलं. म्हणून बहीण मायावतीजीचा आता जो झंझावात पूर्ण देशभर सुरू आहे, मग ते बिहार असो की युपी असो की आणखी दक्षिण भारत असो, इथं आता बहीण मायावतीजीच्या नेतृत्वातला निळ्या झेंड्याचा जो अं, जागर आहे तो मोठ्या प्रमाणात आता सुरू झाला. आणि येत्या काळात बहीणजी शिवाय या देशाला पर्याय नाही, कारण हे जे होट चोर चोरणारे लुटणारे ही जी मंडळी आहे ती आता मात्र संपल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
बी एस पी मैदान में,
शाहू आपको निशाना दूंगा,
बी एस पी करेगा पूरा,
आपको निशाना दूंगा, शिवाजी आपको निशाना दूंगा, सावित्री आपको निशाना दूंगा, बिरसा आपको निशाना दूंगा,
बी एस पी करेगा पूरा, बी एस पी करेगा पूरा, बी एस पी करेगा पूरा, बी एस पी करेगा पूरा.
हमारा हक तुम्हारा,
नहीं चलेगा, नहीं चलेगा,
तुम्हारा हक तुम्हारा,
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
मोदी.